काल 16/12/2024 रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत जुनी सोनिया कॉलनी, चाळ नंबर 7, घर नंबर 5 या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघंजण हे विना पासपोर्टशिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश रुगले, नेमणूक युनिट 4, उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे CR number 1172/2024, passport अधिनियम कलम 3(4) व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम 13(14) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना, बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.
सर, हे काय काम करायचे आणि कुठे राहत होते?
हे त्या परिसरात काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता, कोणाच्या तरी गाडीवर तो मजुरीचं काम करत होता आणि ती त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती.
किती वर्षापासून वास्तव्य होते तुम्ही?
अंदाजे 7 ते 8 वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेलं आहे. अजून पुढे सखोल तपास चालू आहे त्या संदर्भात.